हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर खूप छान वाटते बरं का, असं मस्त ऊन पडलेले, गाया वैरण खातायत. पाऊस असला ना की गुरांच्या वैरणीचं मरण होतं. चौधरी साहेबांनी इळी उघडीच ठेवली. तर छान अशी माळवत झालेली आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शारदीय नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. आज आहे शेवटची माळ आणि माळवात वगैरे करून झालेली आहे. तर गट हलवायचे थोड्या वेळाने. तर पानं नाही, चौधरी साहेब वैरण आणायला गेले शेतामध्ये आणि बोलले वैरण बिरण आणून नंतर खाऊची पानं आणतो. तर म्हणजे माळ नाही केली, <laughs> देवपूजा आणि वात वगैरे लावून झालेली. तर आज आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. पुरणपोळीचं जेवण बनवून नंतर हे करायचे, परडी भरून गट, पुरणपोळीचा स्वय स्वयंपाक बनवून नैवेद्य दाखवून गट हलवायचे आणि नंतर परडी भरायची आणि नंतर उपवास सोडायचे. तर हा असतो आमच्याकडचा नियम. तर चला झटकीपट स्वयंपाक करायचा आहे मला. आणि खूप छान ऊन पडले, इतकं मस्त वाटत होतं ना, म्हणलं एकदा तुम्हाला दाखवावं कसं काय वातावरण, लगेच झाकळलं बघा. तर कालपासून म्हणजे परवापासून चांगलं फटकले. परवा दिवशी पाऊस नाही आला, काल असंच छान ऊन होतं. आणि कालचा दिवस पूर्ण कशात गेला कालचा दिवस, मध्येच कॅमेरा बंद झाला. तर अण्णांच्या मामाच्या घरी जोत अण्णा अण्णा होते, मग तिकडं गेलो. परत चौधरी साहेब कामाला गेलेले, वैरण काडीमध्ये वेळ गेला आणि रात्री होमाला गेलो परत अण्णांच्या मामाच्या घरी. तर सकाळी उठायला थोडा उशीर झाला, झोपायलाच अडीच वाजले होते रात्री, म्हणून उठायला उशीर झाला. तर आता चला वेळ न घालवताना फटाफट स्वयंपाक करून घेते पहिला आणि <clears throat> नंतर आपण भेटूया. आणि हो, सांगायचं विसरली, ह्या साडीला ना माझ्या नऊ वर्ष पूर्ण झाली बघा. <laughs> नऊ वर्षापूर्वी घेतलेली ही साडी माझी. आणि आता ब्लाऊज बसता बसत नव्हता, सगळ्या शिलाई काढल्या ब्लाऊजच्या, तेव्हा ब्लाऊज बसलाय. एवढा फिटिंग झाला तो ब्लाऊज, <laughs> एवढी जाड झाली नऊ वर्षामध्ये. म्हणजे जास्त नेसण्यात येत नाही साडी ही, कधीतरीच नेसण्यात येते, कारण शेतामध्ये कामांमध्ये म्हणजे अशी ही साडी. तर चौधरी साहेबांचा आवडता कलर आहे हा. आणि खूप दिवसांनी म्हणजे जवळजवळ तीन वर्षांनी ही साडी नेसली मी. जशी गावाला आली तशी साडीच नेसली नव्हती. आज सगळ्या शिलाई ब्लाऊजच्या काढल्या तरी ब्लाऊज टाईट होतोय. जेवण करता करता लपडा झाला, गॅस संपला आमचा. चौधरी साहेब चाललेत भरून आणायला, गट हलवून घेतला,
कशाला बोलते,
पोरं भेटत नाहीत परत. हा
कशाला बोलते मोबाईल वरती गॅस संपला म्हणून.
का
माणूस म्हणते बाबा गॅस संपला, पळायला लागले, गॅस आज भरून आणत नाही राहिला.
गट वगैरे हलवून घेतला पोरं बोलवून चौधरी साहेबांनी, आणि निम्मा अर्धा स्वयंपाक झाला, निम्मा अर्धा राहिलाय. आता चालले चौधरी साहेब गॅस आणायला. भाकरीला निमंत्रण आलं आलं बघा. तुम्हाला जेवायला बोलवलंय, आम्हाला भाकरीला बोलवलंय. ज्या देवीजवळ रात्री आम्ही होमाला गेलतो ना तिथली अण्णांच्या मेहुण्यांची पोर आहेत.
खाली गेली नाही सांगा, खाली सांगा गेली नाही.
हा मग तिला परत कोण सांगायचं? तिला वाटेल की मला सांगितलं नाही.
खाली इकडं, खाली इकडं.
हा नाही, जाऊ बाई एक आमची देवीजवळ गेली गट हलवायला आमच्या देवीजवळचा, तर ती पोरं तिकडे गेलेत सांगायला तिला भाकरीला या म्हणून. निमंत्रण घरोघरी द्यायला लागते, किती पाहुणे जवळचे असले तरी पण निमंत्रणाशिवाय कोण जात नाही कोणाच्यात. तर चला राहिलेला स्वयंपाक करून अजून परड्या भरायच्या, ती राहिलेलं जेवण बनवायचं, नंतर उपवास सोडायचा आणि नंतर भाकरीला जायचं. लय उशीर होईल, लवकर या बरं का हो चौधरी साहेब. आमचे चौधरी साहेब म्हणतात गॅ मोबाईलवर कशाला सांगते गॅस संपलाय म्हणून. गॅस काय कुणाचा संपत नाही का? आणि हे गाव आहे, इथं तर कोण भरून आणून ठेवत नाही डबल बाटला असला तरी पण, कारण चुलीवर ह्याच्यावर होतं. पण माझ्याकडे आता चुलीवर निबार काटक्या नाहीत, मग पुरणपोळ्याचा स्वयंपाक चुलीवर तुराट्याच्या काटक्यांवर होणार नाही व्यवस्थित. दुपार होतं ना तुराट्याच्या काटक्यांचं, जळतात चांगल्या पण सतत जाळ घालायला लागतो. त्यांना म्हणलं कधीतरी भरून आणायचं आहे, या भरून घेऊन चालले. आता गॅस येईपर्यंत मी अशीच बसणार आहे, इलाजच नाही काय माझ्याकडे दुसरा. आमटी कढायला टाकायची राहिली आणि पोळ्या लाटायच्या राहिल्यात. तसं चौधरी साहेबांना सकाळी पोहे बनवून दिले होते. चौधरी साहेब उपाशी नाहीत, मीच उपाशी, माझाच उपवास सोडायचा आहे नऊ दिवसांचा. आणि अण्णा तर सकाळपासून मामाच्याच घरीत त्यांच्या आज, <laughs> त्याच्यामुळं परडे भरणं आणि माझा उपवास सोडणं हेच फक्त आता राहिले. बघू होईल. तर आता चाललेली आहे मी भाकरी करायला. परड्या काय आल्या नाहीत, वाट बघून बघून परडीचा नैवेद्य काढून ठेवला, उपवास सोडला आणि आता चालली भाकरी करायला. तिथं गेल्यावर काय माहित व्हिडिओ काढायला भेटेल का नाही भेटेल, लाजतात ना वाया गावाकडच्या.
हम्म,
हम्म मग बघू आता, भेटू नंतर. तर तुम्हाला आमच्या अण्णांच्या मामाचं घर दाखवते लांबून. काल रात्री गेलतो तर अंधारात गेलेलो, आता उजेडात दाखवते जरा. आधी रस्ता बघून या किती खराब आहे ते. आता बॅक कॅमेरा ऑन करून दाखवते.
हे बघा ही वस्ती, अण्णांची मामाची घर आहे तिथं. एकच मामा होते इथं राहायला, बाकीचे मामा गावात आहे ना हो?
हम्म.
एकच मामा राहत होता ना इथं,
दोन तीन माणसं असून देवाला कसं
कोण नाही.
बाहेर गेलं चालली
आता आता हाय चालू.
माघारी
अरे देवा, लेकरं आणली काय?
माघारी
तुझी लेकर आधीच आलेली,
आता आले बरोबर.
पुढं पळत होती माझ्या.
पिऊ पण आले काय?
मग तर मंडळी कोण माणसं नाही तोपर्यंत दाखवते. ही आहेत मामांची मामा अण्णांच्या मामाची घरं. एकच मामा इथं राहायला होते. तर आहे ना त्यांची चार मुलं, चार मुलांची चार घर आहेत. एकच वस्ती इथं, बाकीचे सगळे मामा गावात आहेत राहायला. एवढ्या लांबचं नाही दिसत. <laughs> हा सगळ्यात छोटा मामाचा मुलगा अण्णांच्या. तर चला भेटू नंतर आपण. भाकरीचा कार्यक्रम चालू आहे इकडं. तर मंडळी वाजलेले आहेत साडेआठ आणि आता चालली आहे मी पुऱ्या लाटायला, कारण भावकीत उद्या एक एकाच्या घरी वर्षश्राद्ध आहे, तर तिकडे पुऱ्या लाटायला चाललेली. आणि तिकडून म्हणजे अण्णांच्या मामांच्या घरून मगाशीच आली, पण धार काढायची, कुठं सकाळचं जेवण बनवलेलं ते सगळं गरम करून ठेवायचं, त्याच्यात थोडा वेळ गेला. थोडा वेळ मोबाईल पण बघत बसली होती. तर चला मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.